Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. महाविकास आघाडी नाशिक लोकसभेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नाशिक रोड विभागात ठिकठिकाणी जोरदार प्रचार सुरू आहे. महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट व काँग्रेस, आप, माकपा, शेकाप पक्षाचे निष्ठावंत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारानं सध्या जोरदार मुसंडी मारली. वाजेंसाठी महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांनी रात्रंदिवस प्रचारात मेहनत घेताना दिसत आहे. नाशिक रोड परिसरातील सिन्नर फाटा येथील असलेल्या पवनपुत्र हनुमान मंदिरात हनुमानाचं पूजन करून पदाधिकाऱ्यांच्या वतीनं श्रीफळ फोडण्यात येऊन प्रचारास जोरदार सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रभाग क्रमांक एकोणावीस मधील ओढा रोड, भोरमळा, अस्वलेमळा, चाडे सामनगाव, एकलहरा रोड, सिन्नर फाटा, स्टेशनवाडी आदी परिसरात प्रचार फेरी काढून नागरिकांच्या घरोघरी जात वाजे यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन परिपत्रकामार्फत पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आलं.
दिवस फार थोडे राहिलेले आहेत आणि या नाशिक रोडच्या प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये सर्व ज्येष्ठ नेते, माता, बंधू, भगिनी इथं जमा झालेले आहेत आणि उत्स्फूर्तपणे राजाभाऊ वाजे यांच्या प्रचाराची फेरी काढलेली आहे. आणि मला खात्री आहे, आज मी टीव्ही वरती पाहत होतो तर दिल्लीच्या मोठमोठ्या पत्रकारांच्या मुलाखती होत्या आणि त्यांनी सांगितलं महाराष्ट्रात महाविकास आघाडीचाच विजय होणार आहे आणि मोठ्या संख्येनं खासदार निवडून येणार आहे. फक्त आपल्याला
विकास आघाडीचा
फक्त आपल्याला सर्वांना महाविकास आघाडीचा एक नाशिक शहर जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्यानं मी विनंती करतो की आपण सर्व एक आहोत आणि शिवसेना ही यजमान आहे, शिवसेना ही यजमान आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, बाकीचे अन्य पक्ष जे आपल्याला साथ देतात, कम्युनिस्ट पक्ष, या सर्वांना एकत्रित घेऊन आपण उत्साहानं घरोघर गेलो पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे, शिवसेना म्हणजे धनुष्यबाण हे लोकांच्या डोक्यात राहिले, ते काढण्याची गरज आहे. त्याचं कारण आपली निशाणी मशाल आहे. जाणीवपूर्वक आपल्याला आपल्यावर अन्याय केलेला आहे.
याप्रसंगी राष्ट्रवादीचे नाशिक रोड शहराध्यक्ष सचिन भाऊ आहेर, शहर उपाध्यक्ष रमेश आवटे, अशोक खालकर, माजी नगरसेवक अंबादास ताजनपुरे, भारती ताजनपुरे, राहुल ताजनपुरे, योगेश भोर, समाधान कोठुळे, संतोष गाडेकर, डॉक्टर युवराज मुठाळ, शशिकांत आवारे, शांताराम भागवत, राहुल वाजे, समर्थ मुठाळ, शेखर पवार, प्रशांत पगारे, प्रमोद वाघ, किरण लोखंडे, तौफिक शेख, संदीप राठोड, नामदेव गोपाळ, मंदाबाई गवळी, प्रवीण बैसाने, नाना शिंदे, सागर बोर, अर्जुन निस्ताने, बापू वाजे आदींसह महाविकास आघाडीतील सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.